ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः. नमस्कार. अहमदनगर नजीक बीड जिल्ह्याच्या गर्भगिरी डोंगर परिसरात आज आपण जात आहोत. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यामध्ये सावरगाव या गावात श्री क्षेत्र मायंबा हे स्थान आहे. इथे बडेबाबा म्हणजेच कवी नारायण अवतार नाथांचे आद्यनाथाचार्य श्री मच्छिंद्रनाथ यांची संजीवन समाधी आहे. मच्छिंद्रनाथ हे नाथ संप्रदायाचे संस्थापक मानले जातात. कौल ज्ञान निर्णय नावाच्या संस्कृत ग्रंथाचे लेखक म्हणून आज त्यांची ओळख आहे आणि ज्यात त्यांनी हठयोगाचे विवरण केलेले आहे. काही लोक त्यांना महाविष्णूचा देखील अवतार मानतात. मच्छिंद्रनाथांच्या तपस्येला प्रसन्न होताना आई सप्तशृंगी मातेने त्यांना दर्शन देण्याच्या वेळेस त्यांना मायंबा या नावाने संबोधलं. दररोज बाराच्या दरम्यान इथे आरती होते आणि या महाआरतीला जे आलेले भक्तजन असतात त्यांच्यामध्ये जर काही निगेटिव्ह नकारात्मक शक्ती, ऊर्जा अथवा काही विचार असतील नकारात्मक, ते सर्व काही इथे निघून जातात आणि ही आरती बघण्यासारखी असते.
ये बेटा लवकर लवकर. हम्म.
आता आम्ही आरती झाल्यावर आम्ही आलेलो आहोत.
काढ इकडे युवराज.
एक पाचच मिनिटाच्या अंतरामध्ये आमची ही आरती मिस झाली आहे, परंतु तुम्हाला हे आवाज येत आहे.
चल युवी.
गाणगापूरला जसं आरतीच्या वेळेस होतं ना, तसंच इथून नकारात्मक ऊर्जा इथे हे सर्व असे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. भीतीदायक असं काही नसतं, स्वतः महाराज आपलं रक्षण करतात.
हा, तुला माहिती आहे ना, आपल्यासोबत महाराज आहेत. आदेश. हम्म. आदेश महाराज, आदेश. ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथ.
वर्षातून केवळ एकदाच ही समाधी चैत्र महिन्यातल्या गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री उघडली जाते. ती पहाटेपर्यंत ही समाधी उघडी ठेवतात आणि दूरदूरहून अनेक भाविक आपल्या कावडीच्या साह्याने गंगेचे पाणी घेऊन येतात आणि या समाधीला स्नान घालतात. देशभरातील भाविक लाखोच्या संख्येने या महासोहळ्याला उपस्थित असतात. हा एक महाउत्सव असतो. श्रीमद भागवतात उल्लेख असल्याप्रमाणे श्री वृषभदेवांच्या शंभर पैकी नऊ नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या कवी नारायण हे प्रथम अवतार श्री मच्छिंद्रनाथ या स्वरूपामध्ये आहेत. त्यांनाच मत्स्येंद्रनाथ असेही म्हणतात, कारण कवी नारायणांनी मत्स्याच्या पोटी अवतार धारण केलाय, म्हणूनच त्यांना मत्स्येंद्र हे नाम मिळालं. श्री मच्छिंद्रनाथ हे नाथ पंथाचे आद्यनाथाचार्य आहेत, म्हणूनच त्यांना बडेबाबा असं म्हणतात. इथूनच पुढे धोंडाई देवीचं एक मंदिर आहे आणि तिच्याच पुढे एक तलाव आहे, त्याला देवतळे असं म्हणतात. आणि इथूनच गडावर जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते आहेत, पण आपण आता नवीन रस्त्याने आलो, ते मढी ते मायंबा हा सुंदर असा रस्ता झालेला आहे. धोंडाई देवी ही मच्छिंद्रनाथांची मानलेली बहीण आहे आणि ऋषी पंचमीच्या दिवशी तिची देखील फार सुंदर पूजा केली जाते. मच्छिंद्रनाथांनी जो यज्ञ केला होता त्यावेळेस तेहतीस कोटी देवता उपस्थित होत्या आणि त्यांना जेवताना तूप वाढण्याचं काम जे करण्यात आलं तेव्हा त्या तुपाची निर्मिती या स्थानावरून झालेली आहे. हा जो आपण पाषाण बघतो यातून तूप पाझरायचं, परंतु कोणा एका महिलेने हे तूप आपल्या डोक्याला लावलं आणि त्यानंतर इथून तूप पाझरणं बंद झालंय असं सांगितलं जातंय. काही वर्षांपर्यंत हे तूप पाहायला मिळत होतं. नकारात्मक शक्तीचा प्रभाव इथे कमी होतो बघा. वीर हनुमानासोबत युद्ध करून त्यांचा अहंकार दूर केला ते म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराज आहे. इथेच अखंड धुनी आहे, ती कधीच विजत नाही. महाराजांच्या समाधीजवळ अतिशय सुंदर असा सुगंध दरवळत असतो. या स्थानावर महाराज तप करण्यास बसायचे. हे साधना स्थळ आहे. जगात सर्वात प्रथम श्री भगवान शंकरांकडून योगविद्या मिळवून तो योग संपूर्ण जगाला ज्यांनी शिकवला ते स्वामी मच्छिंद्रनाथ आहेत. आणि विरक्ती, वैराग्य यांचे चैतन्यमय आणि जिवंत उदाहरण म्हणजे श्री गोरक्षनाथांच्या रूपाने जगाला प्रदान करणारी महायोगी म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ आहेत. शाबरी विद्या ही भानामती नाही, बंगाली चेटूक करणारी विद्या देखील नाहीये, तर हे एक वेद आहे. आणि हा वेद संपूर्ण जगतालाच नव्हे तर आदिमाया पार्वतीला भिल्लिणीच्या रूपात ती असताना मच्छिंद्रनाथांनी देवीला हा वेद सांगितला. श्री ज्ञानेश्वर महाराज नाथ संप्रदायांपैकी आहेत आणि त्यांनी असं म्हटलंय, आदिनाथ गुरु सकाळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवसार चोजाविले. महादेवाच्या मानसपुत्राला म्हणजेच वीरभद्राला स्वतःच्या शक्तीचा आणि पराक्रमाचा झालेला गर्व, अहंकार घालवण्याचे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये होते ते ऋषीश्रेष्ठ स्वामी मच्छिंद्रनाथ आहेत. मच्छिंद्रनाथ महाराजांनी मांडलेल्या लपंडावात त्यांनी पृथ्वी, तेज, आप, वायू, आकाश अशी रूपं धारण केली आणि तेवढंच सोडून गोरक्षनाथांनी त्रिखंड अगदी चाळणीत चाळून काढला होता, पण त्यांना मच्छिंद्रनाथ महाराज सापडले नाही. अशी आख्यायिका मच्छिंद्रनाथांची आहे. इथे साजरे करण्यात येणारे प्रमुख उत्सव म्हणजेच मच्छिंद्रनाथांचा जन्मोत्सव ऋषीपंचमीला साजरा केला जातो आणि त्यांनी समाधी गुढीपाडव्याच्या दिवशी घेतली म्हणून त्या देखील मोठा उत्सव इथे असतो. इथल्या वातावरणामध्ये एक वेगळंच चैतन्य आपल्याला अनुभवायला मिळतो. एक सकारात्मक ऊर्जा सर्वीकडे अशी भरून वाऱ्यासह वाहत असते.
श्री मच्छिंद्रनाथांनी अनेक लीला केलेल्या आहेत, अनेक अनुभव भक्तांना येत आहेत. आपण सांगावं तेवढं कमी आहे. सर्वांनी नवनाथ ग्रंथाचं पारायण आयुष्यामध्ये एकदा तरी नक्की करा, जेणेकरून तुम्हाला या कथासारातून सर्व माहिती महती मिळत राहील. आता आपण गडाच्या मागील बाजूच्या रस्त्याने खाली उतरत आहोत. मच्छिंद्रगड म्हणजे मायंबाचं आपण मागच्या बाजूने हे दर्शन घेतोय. हे पाहतोय आपण धोंडाई देवीचं मंदिर. इथूनच खाली जाणारा हा रस्ता. मागील बाजूस पायथ्याशी महादेवाचं स्वयंभू मंदिर आहे, ज्याला अमृतेश्वर महादेव म्हणतात आणि इथेच पवना नदीचं उगमस्थान देखील आहे. परंतु ते थोडंसं उंचावर असल्यामुळे आणि वेळ कमी असल्यामुळे मला ते शूटिंग करता नाही आलं. पुढच्या वेळेस नक्की प्रयत्न करेल इथे येण्याचा. इथूनच एक रस्ता धामणगाव येथील आई रेणुका मातेच्या मंदिराजवळ जातो. पुढील भागात मी आई रेणुका मातेचं मंदिर दाखवणार आहे. त्यामुळे माझ्या सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या सुंदरशा प्रवासात.